नेहमीच काहीतरी चटपटीत कुरकुरीत खाऊ वाटत असतं, पण पौष्टिक कधीच खाऊ वाटत नाही. म्हणून आज काहीतरी पौष्टिक करूया असं ठरवलं. एका पॅनमध्ये 2 चमच्याभर इतकं तेल घेतलेले आहे. त्यानंतर जिरे, मोहरी तीही टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर कांदाही टाकलेला आहे. कांदा चिरत असताना उभा चिरलेला आहे. तुम्हाला जर बारीक करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर उभी चिरलेली मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर सिमला मिरची देखील टाकलेली आहे. आता सीझनमध्ये गाजर देखील आहे, त्यामुळे गाजर देखील उभा चिरलेला टाकलेला आहे. आता हे सर्व काही छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर यामध्ये बीट टाकायचं असेल तर टाकू शकता. आता हे सर्व काही छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. मिक्सअप करत असताना छान असं भाजून देखील घ्यायचं आहे आणि भाजत असताना जास्त भाजायचे नाही, तर जरा थोडंसं कच्च्यावर देखील भाजून घ्यायचे आहे. ट्रस्ट मी, खूपच healthy आणि टेस्टी ही रेसिपी आहे. याला आपण आपल्या भाषेमध्ये salad देखील म्हणू शकतो. आता आपल्याला जसं हवा आहे ना तसं छान असं भाजून गेलेले आहे. आता आपण यामध्ये उभे चिरलेले 1 वाटीभर इतकं कोबीज टाकून घेऊयात. तुम्हाला जर कोबीजचे प्रमाण जास्त हवे असेल तर टाकू शकता. आता हे सर्व काही छान असं मिक्सअप करून घेऊया. मिक्सअप करत असताना तुम्हाला जर नमक टाकायचं असेल तर टाकू शकता. गॅस हा मोठा करायचे नाही तर मंद आचेवरच करायचा आहे. आता आपण यामध्ये थोडंसं नमक टाकून घेऊया. नमक टाकून घेतल्यानंतर थोडंसं घरामध्ये अवेलेबल असलेला चाट मसाला देखील टाकून घेऊया आणि हळद देखील टाकून घेऊया आणि त्यानंतर छान असं मिक्सअप करून घेऊया. हळद जर कमी वाटत असेल तर हळद देखील टाकून घेऊ शकता. आता याला थोडंसं वाफेवर शिजवून घेऊया. 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर आता वरून पाणी शिपडून घेऊया. पाणी शिपडत असताना पाणी जास्त टाकायचे नाही, तर थोड्या प्रमाणात पाणी टाकायचे आहे. झाकण लावून द्यायचे आहे आणि थोडे 5 ते 10 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊयात. चमच्याच्या सहाय्याने छान असं त्याला परत एकदा हलवून घेऊयात. बघा किती छान दिसत आहे ना. जास्त शिजलेले नाही आणि कमीही शिजलेले नाहीत, अगदी थोड्या प्रमाणात छान असं शिजलेले आहे. तर यामध्ये गार्निशिंग करण्यासाठी थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर देखील टाकून घेऊयात. तुम्हाला जर गार्निशिंगला दुसरं काहीतरी वापरायचं असेल तर वापरू शकता, काही हरकत नाही. कोथिंबीर टाकल्यानंतर याला परत एकदा छान असं हलवून घेऊयात. ही रेसिपी खूपच healthy आणि टेस्टी आहे. जर तुम्हाला weightloss करायचं असेल तर तुम्हाला ही रेसिपी खूपच उपयुक्त आहे. थोडे जरी खाल्ले ना तर खूपच पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे भूक अजिबात लागत नाही. तुम्हाला जर weightloss करायचा आहे आणि healthy राहायचे असेल तर ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला ही माझी आजची रेसिपी ती नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशीच नवनवीन आणि आगळीवेगळी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Moody Food Maker चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.